भजे व्रजेकमण्डनं समस्तपापखण्डनम्।
कमण्डनं समस्तपापखण्डनं।
स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनम्।
चित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं।
गोपीचपुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम्।
चपुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम्।
आनन्दरङ्गसागरं नमामि कृष्णनागरम्।
आनन्दसागरं नमामि कृष्णनागरम्।
समचरणसरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगन्नीतपाणि मण्डनमण्डनाना।
जगन्निहितपाणि मण्डन मण्डना।
तरुणतुलसीमाला कन्दरं कञ्जनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि।
दैवधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि।
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। नारायणी नमोऽस्तुते। नारायणी नमोऽस्तुते। जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर।
जय गोपी चित्त चोर प्रभू, जय जय माखन चोर. एक वेळेस मन आणि वाणी पवित्र करण्यासाठी माझ्या हनुमंत्राला आवडणारं भजन, आज ज्यांचा पर्वकाळ आहे, आज ज्यांचा जन्मोत्सवाचा दिन आहे, ते म्हणजे श्री राम प्रभू यांचं 2 मिनिटं सर्वांनी भजन करा. श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम. बोला,
श्री राम जय जय राम.
सर्वांनी भजन करा, सर्वांनी भजन करा.
श्री राम जय जय राम. राम जय जय राम. श्री राम जय जय राम. श्री राम जय जय राम. श्री राम जय जय राम.
ओ श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम,
श्री राम जय जय राम. श्री राम जय जय राम.
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम,
श्री राम जय जय राम. श्री राम जय जय राम.
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.
श्री राम जय जय राम.
बोला बोला बोला.
श्री राम जय जय राम. श्री राम जय जय राम. श्री राम जय जय राम.
ॐ श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री जानकी वल्लभो विजयते. ॐ नमो भगवते वासुदेवाय. थोडं लवकर येऊन करून घ्या. आता आता जे ते आहे ना ते पहा बरं व्यवस्थित Live चांगलं चालू आहे. ब्रह्मांडनायक, ब्रह्मांडनायक. राम
हॅलो.
रामकृष्ण हरी. चरितं रघुनाथस्य शतकोटिं प्रविस्तरम् एकेकमक्षरं पुंसां महापातकनाशनम्.
अनंत कोटी ब्रह्मांडनायक मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रजीची रामचरितमानस कथा आणि या रामचरितमानस कथेचं आपल्या पुण्यपावन श्री क्षेत्र मारुती महाराज संस्थान वालसा वडाळा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, आपल्या सर्वांचा आराध्य दैवत श्रद्धास्थान म्हणजे श्री मारुती महाराज. आज गावामधून भव्य दिव्य स्वरूपामध्ये पालखी झाली. आज एवढा मोठा भव्य दिव्य मंडप देण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आज रामनवमीचा पर्वकाळ आहे. आणि या रामनवमीच्या पर्वकाळामध्ये आज आपल्याला राम कथेमधील राम जन्मही करायचा आहे आणि रामनवमी सुद्धा संपन्न करायची आहे. पाळणा वगैरे घेऊन या, बरोबर 12 वाजता आपल्याला जन्म करायचा आहे. आज मला वाटलं तिकडं तेलंगरे साहेबांचं उत्तर कार्याचा कार्यक्रम, आमचे सुभाषभाऊ फुसे त्यांचा फोन आला होता कीर्तनासाठी, पण म्हटलं वालस्यालाच कथा आहे. कोणी जालन्याला गेलं, परंतु तरी माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, बालगोपाळ मंडळी, तरुण मंडळी, आपण सर्व मोठ्या संख्येने हजर आहात. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये जे 5 पर्व काळ आहे, त्या 5 पर्व काळापैकी आजचा एक महान पर्व काळ आहे, त्याला श्री रामनवमी म्हणतात. काय म्हणतात पोराहो? राम नवमी. राम किती पर्व काळ आहे? 5. सावधानमध्ये बसा. वा. 24 एकादशी आहे. किती एकादशी आहे? 12 दुनी. वा वा वा. 24 अधिक 5 एकूण क्या बात आहे. टाळ्या वाजवा पोरायसाठी एकदा. वा वा वा. 24 अधिक 5 एकूण 30, हा 29. हे 29 उपवास भागवत धर्मामध्ये सांगितलेलं आहे. 5 कोणते आहे बघा, मोजा. रामनवमी आज काय आहे? राम. नृसिंह जयंती, वामन जयंती, जन्माष्टमी आणि शिवरात्र. किती झाले? त्यापैकी आजचा हा रामनवमीचा पर्वकाळ आहे. पुढं आपल्याला वर्णन करायचंच आहे. कालपर्यंत आपण कथा बघितली. भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्री रामप्रभूचं चिंतन कसंही करा. भाय कुभाय अनक आलसहू, नाम जपत मंगल दिसी दसहू. भावनेने, कुभावाने, आळस आल्यानंतर, जांभळी आल्यानंतर, बसताना, उठताना, सर्व कार्य करताना माझ्या रामप्रभूचं चिंतन करा. खाली बसायचं असलं तरी रामकृष्ण हरी, उभं राहायचं असलं तरी निवडणुकीत नाही, हा कीर्तनाला उभं राहायचं असलं तरी रामकृष्ण हरी, कथेत बसायचं असलं तरी रामकृष्ण, जोरानं म्हणा रामकृष्ण. कथेत बसायचं असलं तरी रामकृष्ण, शाळेत जायचं असलं तरी रामकृष्ण, मंदिरात जायचं असलं तरी रामकृष्ण, घरी गेले तरी रामकृष्ण, सर्वात भारी रामकृष्ण हरी. एवढं लक्षात ठेवा, हे महत्वाचं आहे. आणि म्हणून अनेक कारणासाठी माझ्या रामप्रभूचा अवतार या मृत्यू लोकामध्ये झाला. आणि त्यामध्ये नोमी भोम बार मधुमासा अवधपुरीय चरित प्रकाश. तुलसीदास महाप्रभू सांगतात, या चरित्राला प्रारंभ अयोध्या नगरीमधून झालेला आहे. खरं तर ज्या चरित्राला प्रारंभ अयोध्या नगरीमधून झाला त्या चरित्राचं वर्णन आपण आपल्या वालसा नगरीमध्ये करू लागलो, हे महत् भाग्यवान आहे. ज्या वेळेस याज्ञवल्क्य महाराज आणि भारद्वाज ऋषी या दोघांचा संवाद झाला. कुठं? गंगा यमुना सरस्वती त्रिवेणी संगम. कुठं? प्रयागराज. क्या बात है. कहा? महाकुंभ. या वर्षी आपण भाग्यवान आहे. आणि दोघांचा संवाद झाल्यानंतर याज्ञवल्क्य महाराजांना भारद्वाज ऋषी विचारू लागले, महाराज माझ्या जीवनातला संशय गेला नाही, मला तुम्ही भगवान परमात्म्याचं चरित्र सांगा. आणि तसाच संशय जगदंबा पार्वती मातेच्या मनामध्ये आला. आणि म्हणून शिव आणि पार्वती हे दोघं जोडीना कथा ऐकण्यासाठी अगस्त्य ऋषीकडे गेले. म्हणून मी काल काय सांगितलं, आई जोडीना कथेला यायचंय. बाबा आले का? मी येतो मग घरी आता. बोले मारुती महाराज की.
की जय.
आमच्या नरेश बुकडं बसलं, म्हणलं सगळे जोडीना कथेला येणं पडलं. पहा बरं अक्कांते आले की नाही? वा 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 वा. पिंपळगाव रेणुकाईन वालसा म्हटलं की फार जवळचं नातं आहे, आणि मासरूळ म्हटल्यावर पाहायचं काम नाही. हा हा. आणि म्हणून आपला विषय चालू होता, नात संशय बडमोरे करगत भेद तत्व सबतोरे. आणि ज्यावेळेस मनामध्ये संशय आहे, काय वाजू लागलं ते? कडकडकड आवाज येऊ लागला अमोल भैया साऊंड मधून. बोले मारुती महाराज की.
महाराज की जय.
अमोल भैया साऊंड मधून आवाज येऊ लागला. मॉनिटरचा झाला कमी आता, तेवढे साऊंडचा येऊ लागला. ओके. बोले पवन सुत हनुमान की जय. मॉनिटर बंद झाले आता, मॉनिटर बंद झाले.
जय.
राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
लक्ष्मण जय बोलो हनुमान के.
राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान के.
जय बोलो हनुमान की.
जय बोलो हनुमान के.
जय बोलो हनुमान की.
जय बोलो हनुमान के.
राम लक्ष्मण जानकी.
राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान के. लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान के.
जय भोले. पिनाचं काय एखादं पा बरं, आपले पिनायचं नाही ना? हा ते झालं बाळा. भोले पवन सुत हनुमान की जय.
Hello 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 Hari.
या ठिकाणी राम रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम रामकृष्ण हरी.
वरती चालल्या म्हणा. रामकृष्ण हरी. सीताराम राम राम राजा राम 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 राजा राम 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 राजा राम राम राम.
सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम राम राम. हरि बोल.
सर्वांनी भजन करा, आज रामनवमी आहे. सर्वांनी राजा राम सीताराम सीताराम राजा राम
सीता राम राम राजा राम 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 सीता राम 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 राजा राम राम राम
राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम
राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम
राजा राम सीता राम राजा राम सीता राम राजा. आवाज आवाज पाठीमाग. राजा राम सीता राम राजा राम सीता राम राजा. आवाज आवाज जोऱ्यान जोऱ्यानं. राजा राम सीता राम राजा राम सीता राम. आवाज आवाज.
राजा राम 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 सीताराम. राम राम राजा. राम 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 सीता राम राम सीता राम.